नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण talathi bharti दोन हजार सव्वीस याविषयी आपण आजच्या लेक्चरमध्ये माहिती घेणार आहोत. ओके, चला पहा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti दोन हजार सव्वीस येते, पण यावेळी एक बदल आहे. परीक्षेचा दर्जा, पातळी, प्रश्नांची खोली सगळं बदलणार आहे. आता पेपर टी सी एसचा असो किंवा एम पी एस सीच्या धर्तीचा असो, तयारी तुमची कशी मजबूत असली पाहिजे, कारण तुम्ही स्पर्धक नसून भविष्यातील रेव्हेन्यू ऑफिसर आहात. आणि हो, आजचं हे सेशन तुमचं आयुष्य बदलू शकतं जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर. काय शेवटपर्यंत ऐकलात तर, कारण आज मी तुम्हाला जी के प्लस जी एसची तयारी कशी करायची आहे एवढंच सांगणार नाही, तर का करायची, कुठं चुकतं, काय करावं, काय टाळावं हे सगळं खोलवर सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो पहा, talathi दोन हजार सव्वीस हा फक्त एक ही फक्त एक एक्झाम नसणार आहे, तर ही एक तुम्हाला काय असणार आहे, संधी असणार आहे. तलाठी म्हणजे गावाचा भूनोंदणी अधिकारी. तुमच्या सहीवर लोकांचे जमिनीचे व्यवहार होणार आहेत. तुमच्या निर्णयामुळे अनेकांचे प्रश्न सुटणार आहेत. म्हणून सरकार आता ही परीक्षा फक्त माहिती असणाऱ्यांसाठी नाही, तर समज असणाऱ्यांसाठी बनवणार आहे. त्यासाठी प्रश्नांची पातळी देखील वाढवणार आहेत, विषयांची खोली देखील वाढवणार आहेत आणि तयारीसुद्धा एम पी एस सी स्तरावर करावी लागणार आहे. ओके, तर पहा, जी के प्लस आणि जी एस म्हणजे नेमकं काय, जी के आणि जी एस म्हणजे नेमकं काय? तर जी के जनरल नॉलेज याला असं म्हटलं जात असतं. तर या जनरल नॉलेजमध्ये पहा काय काय माहिती विचारली जात असते. पहा, याच्यामध्ये राज्यशास्त्र असेल, त्याच्यानंतर इतिहास आहे, भूगोल आहे, संस्कृती आहेत, दिवस व त्या दिवसांची थीम, पुस्तकं विचारले जात असतात, त्या पुस्तकं कोणी लिहिलेले आहेत त्यांचे लेखक विचारले जात असतात, अनेक व्यक्ती विचारले जात असतात, इतिहासासंबंधात त्यांची घटना विचारले जात असतात, अनेक समित्या विचारले जात असतात, त्या समित्यांचं स्थापन काल देखील विचारला जात असतो आणि पुरस्कार देखील विचारले जात असतात. लक्षात ठेवायचे. जी एस म्हणजे काय नेमकं, जनरल स्टडीज. लक्षात ठेवायचे. हे जी एसचं आपल्याला कन्सेप्च्युअल व्यवस्थित करून घ्यायचे. हे जी एसचे जे विषय आहेत तर नुसतं आपल्याला पाठांतर करायचं आहे का, तर कन्सेप्च्युअल व्यवस्थित समजून उमजून हे विषयांची आपल्याला तयारी करून घ्यायची. याच्यामध्ये कुठलं कुठलं विषयांना असणार आहे पहा, पॉलिटी आहे तुमचं, त्यानंतर इकॉनॉमिक आहे, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट आहे, सायन्स आणि टेक्नॉलॉजी असणार आहे, जॉग्रफी असणार आहे. जॉग्रफीमध्ये विशेषतः फिजिकल जॉग्रफी आणि अप्लाइड जॉग्रफी असे दोन प्रकार तुम्हाला या जॉग्रफीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर गव्हर्नन्स, गव्हर्नन्स विचारले जात असतात, कायदे आणि योजना विचारले जात असतात. पहा, talathi bharti दोन हजार सव्वीसमध्ये या गोष्टींचं मिक्स होणार आहे, जी के प्लस जी एसचं. त्याच्यामध्ये चाळीस टक्के तुम्हाला स्टॅटिक स्वरूपामध्ये विचारलं जाणार आहे, साठ टक्के तुम्हाला कन्सेप्ट याच्यामध्ये ॲप्लाइड जी के विचारलं जाणार आहे. लक्षात ठेवायचं आहे किती, चाळीस टक्के काय स्टॅटिक, साठ टक्के कन्सेप्ट, तेही कुठलं अप्लाइड जी के तुम्हाला विचारले जाणार आहे. <clears throat> विद्यार्थ्यांची सर्वात मोठी चूक काय होत असते विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी फक्त नोट वाचन करत असतात. बहुतांश विद्यार्थ्यांनी एकच काम केलेलं आहे, नोट्स वाचल्या, पुस्तकं वाचलं, झटलं, रिव्हिजन करतोय, व्हिडिओ लेक्चर पाहिलं. पण प्रश्न येतात ॲप्लिकेशन बेसवर, प्रश्न येतात लॉजिकवर, प्रश्न येतात इंटरप्रिटेशनवर. उदाहरणार्थ जर बोलायचं म्हटलं तर एम पी एस सी स्तरावर प्रश्न असा येऊ शकतो, जसं की फॉरेस्ट राईट ॲक्टमधील इंडिव्हिज्युअल राईट्स आणि कम्युनिटी राईट्समधील फरक कोणता. तर हा सरळ रट्टा लावून होणारा प्रश्न आहे का? तर याच्यामध्ये तुम्हाला कम्युनिटी राईट्समध्ये काही डोंगराळ भागामध्ये राहणारे जमाती आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्यांचे देखील राईट्सच्या संदर्भामध्ये त्यांचा देखील अधिकार आहेत. तर या गोष्टींचा फॉरेस्ट राईट्सशी कोणता संबंध आहे किंवा इंडिव्हिज्युअल राईट्सशी कोणता संबंध आहे, हा सरळ रट्टा लावून येणारा प्रश्न आहे का? तर याच्यामध्ये तुम्हाला फॅक्ट देखील व्यवस्थित माहिती असायला पाहिजे आणि आपल्याला अभ्यासाची तयारीची दिशा ही बदलावी लागणार आहे. तर जी के आणि जी एसच्या तयारीसाठी आपल्याला चार पिलर स्ट्रॅटेजी तयार करावं लागणार आहे. काय चार पिलर स्ट्रॅटेजीची आपल्याला तयारी करावं लागणार आहे. तर मी याला म्हणतो पहा तलाठी ऑफिसर मॉडेल स्ट्रॅटेजी. काय मी काय म्हणतो याला, तलाठी ऑफिसर मॉडेल स्ट्रॅटेजी याला मी म्हणतो. तर ही जी चार पिलर किंवा ही जी स्ट्रॅटेजी आहे तर विद्यार्थ्यांचं आयुष्य बदलू शकतं. तर याच्यामध्ये पहिलं, याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, पहिलं पिलर आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये आपण पहिलं काय पाहणार आहोत तर कन्सेप्ट पाहणार आहोत, त्यानंतर नोट्सचं लिखाण करणार आहोत. आपली चूक काय होत असते, आपण नोट्स आधी करत असतो आणि नंतर कन्सेप्टच्या भानगडीत पडत असतो, पण आपल्याला अगोदर कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला नोट्स लिहायचे आहेत. उदाहरणार्थमध्ये जर बोलायचं म्हटलं तर पावसाचे प्रकार, पावसाचे प्रकार हे कन्व्हेक्शनल आहेत, ओरोग्राफिक आहेत, सायक्लोनिक आहेत, तर हे पावसाचे प्रकार आहेत. तर या पावसाच्या प्रकारामध्ये जर बोलायचं म्हटलं तर एक कन्व्हेक्शनल स्वरूपामध्ये पाऊस कुठे पडत असतो, ओरोग्राफिकचा प्रकारचं जे पाऊस आहे तर ते कुठे होत असतं, सायक्लोनिक प्रकारचं जे पाऊस आहे तर हे कुठे पडत असतं. हे नुसतं पाठांतरवर सांगता येणार आहे का? तर नाही. तर या गोष्टी समजून घ्याव्या लागणार आहेत आपल्याला. या प्रकारचं जे पाऊस कुठे कुठे होत असतं, या गोष्टी का होतात, याच्या मागचं कारण काय आहे, या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागणार आहेत. ओके, कन्सेप्ट आपल्या क्लिअर असतील तर आपल्याला या ठिकाणी आपलं उत्तर चुकणार नाहीत. तर पहा, याच्यासाठी स्ट्रॅटेजी दुसरी आपण पाहू शकतो की डेली तुम्हाला एक तास दररोज जी केला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर बोलायचं म्हटलं तर राज्यशास्त्रातील तुम्ही दररोज वीस पानं देखील वाचू शकतात, इतिहासामधील एखादा अध्याय देखील तुम्ही वाचू शकतात, जिओग्राफीमधील एखादा नकाशाचा देखील तुम्ही अभ्यास करू शकतात. ओके, तर चालू घडामोडी चालू घडामोडीवर देखील तुम्ही पंधरा वीस मिनिटं किंवा तीस मिनिटापर्यंत देखील तुम्ही अभ्यास करू शकतात. ओके, तर पहा जी के हा विषय कसा आहे तर ॲक्युम्युलेटेड स्कोअर वाढवून देणारा हा विषय आहे, लक्षात ठेवायचं आहे. जो कोणी दररोज थोडं जी के वाचतो तोच पेपरमध्ये सेफ झोनमध्ये जात असतो, लक्षात ठेवायचं आहे. थोडं थोडं जरी काय म्हणतं ना, थेंब थेंब तळे पाणी साचतं, थेंब थेंबाने पाणी साचत असतं, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला जी केची तयारी करायची आहे. थोडं थोडं का असे ना दररोज जी केचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि जो कंटिन्यू जी केचा स्टडी करणार आहे दररोज तोच सेफ झोनमध्ये जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि तिसरं, जी एसला अभ्यास करताना स्टोरी बेस्ड लर्निंग वापरून आपल्याला शिकायचं आहे. काय स्टोरी आपल्याला बनवून या जी एसमध्ये काही गोष्टी, काही फॅक्ट्स आपल्याला लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. उदाहरणार्थ बोलायचं म्हटलं, पंचायत राजचा जर विषय जर घेतला, पंचायत राज कशाशी संबंधित आहे तर त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीशी हे पंचायती राज संबंधित आहे, लक्षात ठेवायचं. पण हे असं लक्षात राहू शकतं का तर नाही. तर तुम्ही एखादी स्टोरी जर समजून घ्या, ग्रामीण भागापासून सुरुवात करूया, ग्रामसभा, त्याच्यानंतर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, असे सर्व टप्पे एका कथेत तुम्ही लावू शकतात आणि स्टोरी तयार करू शकतात. ग्रामसभा आणि ग्रामपंचायत यांचा काय संबंध आहे हे देखील तुम्ही व्यवस्थित हे करू शकतात. तर ग्रामसभामध्ये प्रौढ नागरिकांचा, गावातील ज्यांनी मतदान केलेले त्या सर्व नागरिकांचा समावेश ग्रामसभामध्ये असतो. ग्रामपंचायतमध्ये काय तर या नागरिकांकडनं जे निवडून गेलेले पंचायत तर त्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा समावेश होत असतो. उदाहरणार्थ जर बोलायचं म्हटलं तर अर्थशास्त्राबद्दल जर बोलायचं म्हटलं तर याच्यामध्ये जी डी पी असेल, त्याच्यानंतर जी एन पी असेल, त्याच्यानंतर एन एन पी असेल, या सगळ्यांना एका रिव्हर फ्लो स्टोरीमध्ये तुम्ही जोडून शिकू शकता. जसं एखाद्या नदीचं फ्लो असतो ना, त्या पद्धतीनुसार तुम्ही अर्थशास्त्रीय या संकल्पना तुम्ही जोडून शिकू शकतात. पहा, जी डी पी असेल, जी एन पी असेल, एन एन पी असेल, या सगळ्यांना रिव्हर फ्लो स्टोरीसारखं तुम्ही जोडून शिकू शकतात. तर त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे तर तुम्हाला एम सी क्यू अभ्यास, आपण जे चार पिलर म्हटलेलं होतं तर हे चार पिलर आपल्याला सांगता येतील. तर चौथी गोष्ट काय आहे तर एम सी क्यू दररोज तुम्हाला घ्यायचं आहे. काय एम सी क्यू मेजॉरिटी टाईममध्ये तुम्हाला दररोज घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे. तुम्ही ऐंशी टक्के वेळ काय होतं, काही विद्यार्थ्यांचं काय होत असतं तर ऐंशी टक्के वेळ ते वाचनात घालवत असतात. ओके, तर तुम्ही चुकत आहात. जे विद्यार्थी ऐंशी टक्के वाचनात घालवत असाल तर ते चुकत आहात. नुसतं वाचन करून चालणार आहे का? तसं यश आपल्याला मिळणार आहे का? नाही. तर स्पर्धा परीक्षेत गुण मिळवायचा असेल तर एम सी क्यू सोडवून आपल्याला मिळवावं लागणार आहे, लक्षात ठेवायचे. दररोज सरावाने दररोज एक तास आपल्याला एम सी क्यू सोडवायचे आहेत. ओके, तर जास्त वेळ आपल्याला वाचन करण्यातच घालवायचं नाही, तर एम सी क्यू देखील त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. चौथी गोष्ट लक्षात ठेवायचं, एम सी क्यू झालं. त्यानंतर पहा पुढचं जे गोष्ट आहे तर या अशी एम सी क्यू दररोज जर आपण पन्नास एम सी क्यू घेतले तर विकली किती होतील? विकली जर पन्नास प्रश्न दररोज घेतोय, दन्ना पन्नास प्रश्न, पन्नास गुणिले सात लावा, किती झाले? साता पाचा पस्तीस, साडेतीनशे एम सी क्यू तुमचे विकली आठवड्याचे तयार झाले. आणि तीस दिवसांचा एक महिना मंथली, तीना पाचशे पंधरा, किती झाले? पंधराशे तुमचे एम सी क्यू एका महिन्यामध्ये तयार होत असतात. असं जर तुम्ही सहा महिने जरी केले लगातार नॉन नॉनस्टॉप तर तुमचे एम सी क्यू किती तयार होतात विद्यार्थी मित्रांनो, विचार केला का? तर जवळजवळ नऊ हजार एम सी क्यू तुमचे तयार होत आहेत. काय? नऊ हजार एम सी क्यू. आणि ज्या विद्यार्थ्यांचे नऊ हजार एम सी क्यू सोडवले गेले तर त्या विद्यार्थ्यांसाठी कोणतीही परीक्षा कठीण नसणार आहे, कोणतीही परीक्षा त्यांना कठीण नसणार आहे, लक्षात ठेवायचे. आणि विषय निहाय तयारी कशी करावी, त्याच्यामध्ये जर जॉग्रफी हा घटक जर घेतला तुम्ही, विषय निहाय तयारी करायची म्हटले तर भूगोल घेऊया. तर या जॉग्रफीमध्ये तुम्हाला तलाठीच्या अनुषंगाने भूगोल म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जिल्हा असतील, नद्या, धरणे, शेती, हवामान, औद्योगिक पट्टे, खनिजे या गोष्टी विचारल्या जात असतात. तर नद्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील नद्या गोदावरी असेल, त्याच्यानंतर कृष्णा असेल, त्याच्यानंतर या गोष्टी विचारल्या जातील. त्यांच्या उपनद्या काय आहे, त्यांच्या त्या नद्यांवर धरणं कुठले बांधलेले आहेत हे देखील विचारलं जाणार आहे. त्यानंतर शेती, शेती महाराष्ट्रातील कोणत्या प्रकारची शेती आहे, या शेतीमध्ये कुठले कुठले पिकं घेतले जातात जात असतात हे देखील विचारले जाणार आहे. त्यानंतर हवामान, आपल्या महाराष्ट्रामधील हवामान किती विभागामध्ये विभागल्या गेलेलं आहे, महाराष्ट्रातील हवामान कसं आहे हे देखील तुम्हाला विचारलं जाणार आहे. त्यानंतर औद्योगिक पट्टे, महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विकास कसा झालेला आहे, कुठल्या भागामध्ये जास्त औद्योगिक विकास झालेला आहे, कुठल्या भागामध्ये औद्योगिक विकास झालेलाच नाही आहे हे देखील विचारलं जाणार आहे. त्यानंतर खनिज, महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रानुसार खनिजांचं पट्टा किंवा खनिजांचं जे वितरण आहे ते कसं आहे हे देखील तुम्हाला विचारलं जाणार आहे. नुसतं वाचन करून भूगोल शिकला जाणार आहे का विद्यार्थी मित्रांनो? तर नाही, लक्षात ठेवायचं, वाचन करून भूगोल शिकव शिकला जात नाही. तर त्याच्यामध्ये तुम्हाला नकाशे काढावे लागतील, नद्यांचे नकाशे काढावे लागणार आहे, जिल्ह्यांचे काही बॉर्डर्स तुम्हाला रेखाटून पाहावे लागतील, धरणांना वे वेगवेगळ्या रंगाने तुम्हाला मार्क करावं लागणार किंवा रंगवावे लागणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही जर नदी घेतलात तर धरण, कुठले कुठले धरणं त्याच्यावर आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, या अशा पद्धतीनुसार तुम्ही नदी, धरण आणि जिल्हा असं एकत्रितपणे शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय त्यानंतर पहा राज्यघटना आपण हे करणार आहोत. राज्यघटना या विषयावरील माहिती आपण घेणार आहोत. जॉग्रफीचं झालं, आता राज्यघटना या विषयाचे पाहणार आहोत. पॉलिटी, तलाठी लेवल पॉलिटी म्हणजे काय पहा, याच्यामध्ये तुम्हाला मूलभूत हक्क विचारले जातील, तुमचे मूलभूत हक्क कोणते आहेत, त्याच्यानंतर राज्याचे धोरणं कोणते आहेत, ग्रामपंचायत विचारले जातील, पंचायत राज असेल, नगरपालिकेची रचना असेल, अधिकार आणि कार्य असेल, या पद्धतीनुसार तुम्हाला प्रश्नांचे लेवल असणार आहे. वरवरचं तुम्हाला म्हणजे जास्त नसणार नाही, थोडंसं डीपमध्ये करावं लागणार आहे. ओके, तर पहा एम पी एस सीच्या धर्तीवर प्रश्न प्रामुख्याने कन्सेप्च्युअल डिफरन्स विचारत असतात, लक्षात ठेवायचे. तशाच पद्धतीनुसार या तलाठीला देखील त्याच पद्धतीनुसार कन्सेप्च्युअल डिफरन्सेस असे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर ग्रामसभा आणि ग्रामपंचायतमध्ये मुख्य फरक कोणता आहे हे जर उदाहरणमध्ये जर बोलायचं म्हटलं तर नुसतं टेक्स्टबुक वाचून सांगता येतं का? नाही. तर ग्रामसभा ही प्रौढ नागरिक असणाऱ्यांचं सभा म्हणून ओळखले जात असते. याच्यामध्ये जेव जेवढी प्रौढ मतदार आहेत किंवा नागरिक आहेत हे सहभागी होत असतात आणि ग्रामपंचायतमध्ये या प्रौढ नागरिकांनी ज्यांना निवडून दिलेले आहे त्या पंचांचा समावेश कुठे असतो तर ग्रामपंचायतमध्ये फरक असतो, लक्षात ठेवायचे. ग्रामसभा आणि ग्रामपंचायत याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवायचे. हे टेक्स्टबुक वाचून होणार आहे का? नाही, तर या गोष्टी समजून तुम्हाला घ्याव्या लागणार आहे. त्यानंतर इतिहास, इतिहासामध्ये तलाठी लेवलला जे प्रश्न विचारले जाणार आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहा इतिहासावर विशेष असा भर असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शिवकाल विचारला जाणार आहे, त्याच्यानंतर पेशवेकाल असेल, त्याच्यानंतर समाज सुधारणा असेल, संत परंपरा तुम्हाला विचारलं जाणार आहे, वेगवेगळे संत तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यानंतर स्वातंत्र्य संग्रामामधील महाराष्ट्र यांचं देखील इतिहास तुम्हाला विचारले जाणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही इतिहासाच्या संदर्भामध्ये क्रोनॉलॉजी तयार करू शकता, तुम्ही स्टोरी तयार करू शकता, स्टोरी बेस रिव्हिजन तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. काही संतांच्या विचारांना सामाजिक बदलाशी देखील तुम्ही जोडू शकता. उदाहरणार्थ बोलायचं म्हटलं तर संत गाडगे महाराजांवर महाराष्ट्र शासनाचं ग्राम स्वच्छताच्या संदर्भामध्ये योजना त्यांनी लागू केलेली होती, लक्षात ठेवायचे. तर अशा पद्धतीनुसार आपल्याला काही संतांचं सामाजिक बदल किंवा आत्ताच्या परिस्थितीशी आपण जोडू शकतो. ओके, त्यानंतर पाहूया आपण अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था तलाठी लेवलला किंवा talathi जी भरती दोन हजार सव्वीस असणार आहे त्याच्यामध्ये अर्थशास्त्र नेमकं काय विचारलं जाणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जी डी पी असणार आहे, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणून जी डी पी त्याला ओळखलं जात असतं, बजेट असणार आहे, त्याच्यानंतर स्कीमा, स्कीम कुठल्या कुठल्या आहेत, योजना कुठल्या कुठल्या आहेत, त्यानंतर ॲग्रिकल्चर बेसवर देखील तुम्हाला काही या घटकावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. कृषी खात्यावर किंवा कृषी घटकावर देखील प्रश्न याच्यामध्ये विचारला जाणार आहे. त्यानंतर बँकिंग असणार आहे. बँकिंगमध्ये काय काय विचारलं जाणार तुम्हाला? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, बँकांची बँक म्हणून कुठल्या बँकेला ओळखलं जात असेल तर आर बी आयला, तिची स्थापना असेल, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या बँक आहेत का खाजगी क्षेत्रातल्या बँका, सहकार क्षेत्रातल्या बँका, या बँका विचारल्या जाणार आहेत. त्याच्या त्यानंतर पहा नीती आयोग, नीती आयोगाची स्थापना कधी झाली, त्याच्यानंतर योजना, पंचवार्षिक योजना तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजना कधीपासून सुरुवात झाली, त्याची अंमलबजावणी कधीपासून झाली, तर ह्या विचारल्या जाऊ शकतात. आतापर्यंत किती पंचवार्षिक योजना राबवल्या गेल्यात हे देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. याच्यामध्ये पंचवार्षिक योजनामध्ये काय, तर एखाद्या योजनेचं प्रतिमान कोण होतं, या योजनामध्ये कुठल्या घटकावर भर दिल्या देण्यात आलेला होता, या सर्व गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिक हा विषय कसा आहे तर लिंक करून हा आठवत असतो. जसं की आपण एखादं उदाहरण द्यायचं म्हटलं तर काय देऊ शकतो, तर M S P. M S P म्हणजे काय, तर मिनिमम जे किंमत असते किंवा कृषी घट भावांना किंवा कृषी मालाला मिनिमम किंमत, सपोर्ट प्राईस असं त्याला म्हटलं जात असतं, मिनिमम किंमत असं त्याला म्हटलं जात असतं. तर त्याच्यामध्ये एम एस पी आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर कृषी व्यवस्था, त्याच्यानंतर शेतकरी खर्च, सरकारने दिलेली सबसिडी, त्याच्यानंतर आर्थिक शेतकरीचा आर्थिक विकास, अशी जर लिंक जर तुम्हाला जमली तर या अशा पद्धतीनुसार प्रश्न सोपे होत जात असतात. काय सोपे होत जात असतात, लक्षात ठेवायचे. अशाच पद्धतीनुसार तुम्हाला अशा लिंक तयार करायचे आहेत. त्यानंतर पर्यावरण व विज्ञानामध्ये काय असणार आहे, तर याच्यामध्ये महत्त्वाचा भाग पर्यावरणमध्ये आज काय आहे, सध्या सगळ्यात मोठी डोकेदुखी काय घडलेली आहे, तर प्रदूषण, पोल्युशन सर्वात मोठी डोकेदुखी घडलेली आहे. तर याच्यामध्ये प्रदूषण ही सर्वात मोठी समस्या आज समस्त विश्वाला भेडसावत आहे. त्यानंतर पहा संवर्धन, संवर्धनच्या संदर्भामध्ये देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये तुम्हाला पहा अजून पुढचं जे टॉपिक आहे नॅशनल पार्क, किती राष्ट्रीय पार्क आतापर्यंत स्थापन झालेले आहेत हे देखील त्याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. बायोस्फिअर रिझर्व कशाला म्हणत असतात हे देखील विचारले जात असतात. सायन्स बेसिक, त्याच्यामध्ये सायन्समध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं, फिजिक्स या घटकावर देखील विचारले जाऊ शकतं, केमिस्ट्री, बायोलॉजी या गोष्टींवर देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, त्यानंतर पहा दैनंदिन जीवनामधील विज्ञान ह्याच्या या गोष्टीवर देखील तुम्हाला या घटकावर देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतं. ओके, तर पहा आपण डेली जो प्लॅन आहे अभ्यास करण्याचा, तलाठीचा अभ्यास दोन हजार सव्वीसचा जो अभ्यास करण्याचा जो प्लॅन आहे, तर आपण तीन तास GK आणि GS साठी देऊ शकतो. त्याच्यापैकी एक तास तुम्ही स्टॅटिक GK साठी देऊ शकतात. त्यानंतर तुमच्या सोयीनुसार, जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार सवडप्रमाणे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार टाइम टेबल करू शकता. परंतु तुम्हाला दररोज हे विषय घ्यायचेच आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, याच्यासाठी तुम्ही काही वेळ देऊ शकतात. जॉग्रफी असेल, जॉग्रफीला काही वेळ देऊ शकतात. त्यानंतर पॉलिटी असेल, इकॉनॉमिक असेल, याच्यासाठी देखील तुम्ही काही वेळ देऊ शकतात. पण हे कसं तुम्हाला दररोज घ्यायचं आहे, काय दररोज घ्यायचं आहे. त्यानंतर एक तास तुम्ही GS कन्सेप्टसाठी देखील घेऊ शकतात. GS कन्सेप्ट बेसवर स्टडी करण्यासाठी देखील घेऊ शकतात. जर दररोज एक चॅप्टर शिकायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कन्सेप्ट, त्याचे एक्झाम्पल्स आणि त्याचे काही एम सी क्यूज अशा पद्धतीनुसार देखील तुम्ही तयारी करू शकता. त्यानंतर यामध्ये बोलायचं म्हटलं तर एक तास एम सी क्यू प्रॅक्टिस तुम्ही दररोज करू शकता. त्याच्यामध्ये मागील प्रश्नपत्रिका असतील किंवा एखादा तुम्ही टॉपिक अभ्यासासाठी निवडला, टॉपिक वाईज देखील टेस्ट तुम्ही एम सी क्यूज तयार करू शकतात. आणि ह्या एम सी क्यू सोडवत असताना आपल्या काही नोट्स किंवा चुका देखील नोंदवून ठेवा. तुम्ही ज्यावेळेस चेक करणार त्यावेळेस त्या चुका कुठल्या घटकावर आपली चूक झालेली आहे ते देखील एका ठिकाणी नोंदवून ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या गोष्टींचा पेपरमध्ये फायदा होईल. आणि त्यानंतर पहा, काही विद्यार्थ्यांच्या ह्या रिअल समस्या आणि त्यावर उपाय आपण पाहणार आहोत. काही विद्यार्थ्यांचा पहा समस्या काय असते, काही विद्यार्थ्यांना थेअरी वाच वाचतात ते पण त्यांना आठवतच नाही. तर याच्यामध्ये काय आहे, उपाय काय आहे, तर माइंड मॅपिंग असलं पाहिजे, प्लस तुमचं स्टोरी बेसिड रिव्हिजन, स्टोरी जे बेस आहे तर त्यावर रिव्हिजन तुमची असायला हवे, त्यावर रिव्हिजन आधारित असायला हवी. काही विद्यार्थ्यांना M C M C Q सोडवताना गोंधळ होतो, तर त्यावर काय आहे, तर उपाय एकच आहे, त्याच्यावर दररोज पन्नास प्रश्न विष सोडवायचे आहेत आपल्याला एम सी क्यूचे. ऑप्शन एलिमिनेशन टेक्निकचं देखील यूज करायचं आहे. कीवर्ड स्पॉटिंग स्किल देखील तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस एम सी क्यू सोडवण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. कीवर्ड स्पॉटिंग म्हणजे काय, तर काही वेळेस काय होत असतं, बऱ्याच वेळेस काय आहे, आहे किंवा नाही यावर तुमचा प्रश्न चुकून जात असतो. घाईमध्ये काय होत असतं, तर या शेवटच्या कीवर्डला स्पॉट करून ठेवायचं किंवा त्याला अंडरलाईन करून ठेवायचं. हे शेवटी आहे किंवा नाही यावर जर तुम्ही अंडरलाईन करायला शिकला तर तुमचा प्रश्न चुकण्याची शक्यता नसते, लक्षात ठेवायचे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कॉन्सिस्टन्सी नसते, कन्सिस्टन्सी नसते, तर यावर उपाय काय आहे, तर एकवीस दिवस कुठलीही सवय लावण्यासाठी एकवीस दिवस ही पुरेशी असते, लक्षात ठेवायचे. तर तुम्हाला कोणतीही सवय लावण्यासाठी एकवीस दिवस डेली ती सवय करायची आहे किंवा दररोज त्या गोष्टी करायच्या आहेत. किती दिवसापर्यंत? एकवीस दिवसापर्यंत. एकवीस दिवसापर्यंतच्या नंतर तुम्हाला त्या सवयी ॲटोमॅटिक होऊन जात असतात. मग त्या अभ्यासाच्या का असेना किंवा चांगल्या गोष्टी सांगतोय, वाईट गोष्टीच्या संदर्भात मी बोलतोय, तर या गोष्टी आपोआप होऊन जात असतात. काही याच्यामध्ये तुम्ही चांगल्या सोशल मीडियाचा देखील वापर करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुप देखील आहेत चांगले चांगले एक्झामचे एक्झामच्या ओरिएंटेड असे, त्याच्यानंतर टेलिग्राम असे ग्रुप आहेत, याचा देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. त्यानंतर पहा, परीक्षा जवळ आली की काय करावे? बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा प्रश्न भेडसावत असतो की परीक्षा जवळ आली की नेमकं काय करावे. यामध्ये पहा, फुल रिव्हिजन सिस्टीम म्हणजे काय, तर पहिले वाचन पहा, नोट्स, कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेले आहेत. आता काय, तर पहिलं वाचन काय असलं पाहिजे तुमचं, नोट्सचं असलं पाहिजे. दुसरं वाचन काय, तर जे अंडरलाईन केलेलं होतं, काय जे अंडरलाईन केलेले होते तुम्ही, तर त्याचं वाचन करायचे. तिसरं वाचन पहा, तुम्ही एम सी क्यू सोडवले होते, ते एम सी क्यूचं देखील तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर चौथं वाचन, ज्या तुम्ही मिस्टेक झालेल्या होत्या तुमच्याकडनं त्याच्या नोट्सचं वाचन तुम्हाला करायचं आहे. ओके, तर पहा अशा पद्धतीनुसार गेला तर तुमच्या बऱ्याचशा या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यानंतर चुकीच्या ज्या एम सी क्यू होत्या त्यावर देखील तुम्हाला लक्ष द्यायचे. तुम्ही चुकलेले प्रश्न तुम्हाला भविष्यामध्ये यश ठरवण्यासाठी हे भागीदार राहू शकतात, लक्षात ठेवायचे. चुकलेले प्रश्न हे भविष्यात तुम्हाला यश ठरवू शकतात, तर त्यामुळे ते का चुकलेत याचं देखील तुम्ही विश्लेषण करायचं आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज, बरेच विद्यार्थी खूप अभ्यास करतात परंतु टेस्ट सिरीजला ते चुकत असतात. तर अशा विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज कधीच चुकवायची नाही. टेस्ट सिरीज तुमच्या आयुष्यातील गेम चेंजर ठरू शकतं, लक्षात ठेवायचे. टेस्ट सिरीज हे काय आहे, तर गेम चेंजर म्हणून याला ओळखायचे. ज्याने तीस टेस्ट दिल्या तो सेफ झोनमध्ये आहे आणि ज्याने पन्नास टेस्ट दिल्या तो मेरिट लिस्टमध्ये आहे, ज्याने सत्तर टेस्ट दिल्या तो फायनल लिस्टमध्ये आहे, लक्षात ठेवायचे. जास्तीत जास्त टेस्ट द्या, तुमचा रिझल्ट शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आणि पहा मित्रांनो, G K plus G S हा रट्टा नाही, ही एक समज आहे, लक्षात ठेवायचे. जितके तुम्ही विषय समजून घ्याल तितके तुम्ही प्रश्न पकडू शकता. आज तुम्हाला ज्या गावात अभ्यास करताय ना, आज तुम्ही ज्या गावात अभ्यास करताय ना, उद्या त्याच गावाचा महसूल अधिकारी म्हणून तुम्ही काम करणार आहात. एक दिवस तुमच्या सहीने एखाद्याच्या जमिनीचा प्रश्न सुटणार आहे.
एक दिवस तुमचा निर्णय एखाद्या कुटुंबाचे आयुष्य बदलून टाकणार आहे. तर मग तयारी पण तशीच मोठी करा. टी सी एस असो, एम पी एस सीचा असो, जी के असो का जी एस असो, तुम्ही ऑफिसर मटेरियल आहात हे स्वतःला रोज सांगा. talathi bharti दोन हजार सव्वीस फक्त परीक्षा नाही, ही तुमची ओळख बदलण्याची संधी आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि असंच या दृष्टिकोनातनं याकडे पाहायचं आहे. आणि हो, तुम्ही हे नक्की करू शकता. ओके, आमची टीम सदैव तुमच्या सोबत असणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.